नमस्कार मंडळी, आरोग्य विभागाच्या Arogya Seva या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण अनमोल 2.0 या ॲपमध्ये गरोदर मातेची नोंदणी कशी करायची ते पाहणार आहोत. अनमोल ॲप हे RCHला लिंक असतं, त्याच्यामुळे हा भरलेला डेटा RCHमध्ये जातो. अनमोल ॲप हे आपल्या मोबाईलमध्ये रिअल टाईम डेटा भरण्यासाठी तयार केलेला प्लॅटफॉर्म आहे. जे लोक अनमोल ॲपमध्ये डेटा भरत असतील त्यांना RCHमध्ये जाऊन परत डेटा भरण्याची गरज नाही. तर सर्वात आधी तुमचा ID आणि पासवर्ड टाकून अनमोल ॲपमध्ये लॉग इन करून घ्यायचं. लॉग इन केल्यानंतर या प्रकारचा डॅशबोर्ड तुम्हाला बघायला मिळेल. यामध्ये नवीन नाव नोंदण्यासाठी आपल्याला खाली मध्यभागी रजिस्टर नावाचा ऑप्शन दिसत आहे. त्या रजिस्टर नावाच्या ऑप्शनवरती आपल्याला एक प्लस आयकॉन दिसत आहे. त्या प्लस आयकॉनवरती आपल्याला सर्वात आधी जायचं. त्यानंतर मेल फिमेल दोन ऑप्शन येतील, त्यामध्ये फिमेल नावावरती क्लिक करायचं. या ठिकाणी तुम्हाला चार ऑप्शन दिसतील: आभा number, Aadhaar card, phone number, temporary registration. यापैकी वरील तीन ऑप्शन हे चालू झाले नसल्यामुळे आपण आता टेम्पररी रजिस्ट्रेशन करणार आहोत. त्यामुळे टेम्पररी रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं. त्यानंतर या प्रकारचा फॉर्म तुम्हाला बघायला मिळेल. यामध्ये सगळ्यात वरती नेम ऑफ बेनिफिशरी समोर एक पेन्सिलचा आयकॉन दिसत आहे, त्या आयकॉनवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला असे नाव भरण्यासाठी एक ऑप्शन येईल. या ठिकाणी आपण आपल्या गरोदर मातेचं नाव भरून घ्यायचं. मी एक नाव या ठिकाणी भरत आहे. नाव भरत असताना एक गोष्ट लक्षात घ्यावी, आधार कार्डवर जी स्पेलिंग असेल तीच स्पेलिंग या ठिकाणी टाकावी आणि आधार कार्डवर जी जन्मतारीख असेल तीच जन्मतारीख या ठिकाणी टाकावी. कारण जेव्हा आपण टेम्पररी मधल्या डेटाला आभा लिंक करतो त्यावेळेस काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आधारवरचीच डिटेल या ठिकाणी भरावी. गरोदर मातेचं नाव भरून झाल्यानंतर नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुम्ही डेट ऑफ बर्थच्या ऑप्शनवरती जाल. या ठिकाणी कॅलेंडरचा वापर करून तुम्ही डेट ऑफ बर्थ भरून घ्यायची. तुम्ही डायरेक्ट मॅन्युअली या ठिकाणी अंकाचा वापर करून पण डेट ऑफ बर्थ भरू शकता. या ठिकाणी गरोदर मातेची डेट ऑफ बर्थ माझी भरून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही मोबाईल नंबरच्या पेजवरती जाल. या ठिकाणी तुम्ही गरोदर मातेचा मोबाईल नंबर भरायचा आहे. मोबाईल नंबर भरताना त्या गरोदर मातेचाच मोबाईल नंबर या ठिकाणी भरावा, कारण त्या मोबाईल नंबरवरती किलकारीचे कॉल येतात. गरोदर असताना काय काळजी घ्यावी या संबंधी माहितीचे कॉल्स त्या मोबाईल नंबरवरती येतात. त्यानंतर परत नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुम्ही या पेजवरती याल. या ठिकाणी त्या गरोदर मातेच्या पतीचं नाव भरायचं आहे. मी त्या गरोदर महिलेच्या पतीचं नाव या ठिकाणी भरत आहे. त्यानंतर परत नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं. या ठिकाणी अल्टरनेट फोन नंबरच्या पेजवरती तुम्ही जाल. अल्टरनेट नंबर असेल तर या ठिकाणी भरायचा, नसता आपण क्लोज म्हणायचं. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघा, तुमचं हेल्थ फॅसिलिटी नेम आणि हेल्थ प्रोव्हायडर नेम या ठिकाणी ऑटोमॅटिक आलेलं दिसेल. त्यानंतर तुम्हाला व्हिलेज भरायचं आहे. व्हिलेज समोर तुम्हाला पेन्सिल दिसत आहे, त्या पेन्सिलवरती क्लिक करायचं. पुढे तुम्ही या प्रकारच्या पेजवरती याल. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या हेल्थ फॅसिलिटी अंतर्गत जेवढी गावे असतील त्या गावांची नावे या ठिकाणी तुम्हाला दिसतील. त्यामधून तुमची गरोदर माता ज्या गावाची असेल त्या गावाचं नाव तुम्ही या ठिकाणी निवडायचं. माझ्या फॅसिलिटी अंतर्गत एकच गाव होतं, त्यामुळे एकाच गावाचं नाव या ठिकाणी दिसत होतं. तुमची जास्त गावे असतील तर जास्त गावांची नावे तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. त्यानंतर आशा नेम नंतर ॲड झालेले तुम्हाला दिसतील. त्यानंतर एनरॉल फॉर SMS सर्व्हिसला या ठिकाणी येस किंवा नो म्हणायचं आणि खाली कास्ट समोरच्या पेन्सिलवरती क्लिक करायचं आणि त्या गरोदर मातेची कास्ट या ठिकाणी भरून घ्यायची. त्यानंतर परत नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि या ठिकाणी रिलिजन म्हणजे धर्म या ठिकाणी भरून घ्यायचा. त्यानंतर परत नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं आणि आपण भरलेली सर्व माहिती या ठिकाणी व्यवस्थित तपासून घ्यायची. माहिती तपासून झाल्यानंतर उजव्या कोपऱ्यात सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि या ठिकाणी सर्व चौकटीमध्ये टिक करून घ्यायचं आणि ओके म्हणायचं. त्यानंतर आपल्याला बेनिफिशरी क्रिएटेड सक्सेसफुली असं दिसेल, म्हणजे आपल्या मातेच्या नावाची सक्सेसफुली नोंदणी या ठिकाणी झालेली आहे. बघा, वरती जर पाहिलं आपण तर आपल्या मातेचं नाव या ठिकाणी दिसत आहे. आता इथपर्यंत आपण फक्त नाव नोंदलं, परंतु आपल्याला त्या मातेला प्रेग्नेंट म्हणून डिक्लेअर करायचं आहे. त्याच्यासाठी सर्वात आधी आपल्याला त्या मातेच्या नावावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही या प्रकारच्या पेजवरती जाल. यामध्ये तुम्ही भरलेली सर्व माहिती या ठिकाणी तुम्हाला दिसेल. तुम्ही भरलेलं नाव, गाव, mobile number, health provider name या ठिकाणी सगळं तुम्हाला दिसेल. त्यानंतर तुम्हाला वरती प्रोफाईलच्या बाजूला सर्व्हिसेस नावाचं ऑप्शन दिसत आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. पुढे तुम्ही या पेजवरती याल. यामध्ये तुम्हाला उजव्या कोपऱ्यात खाली ॲड प्रेग्नन्सीच्या नावावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला तुमच्या फॅसिलिटीची माहिती या ठिकाणी दिसेल. त्यानंतर तुम्ही नेक्स्ट म्हणायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुम्ही या पेजवरती जाल. या ठिकाणी सगळ्यात वरती तुम्हाला पॉझिटिव्हचं ऑप्शन दिसत आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि नेक्स्ट म्हणायचं. त्यानंतर असा एक फॉर्म ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला डेट ऑफ रजिस्ट्रेशन भरायचे आहे. त्याच्या समोरील पेन्सिल आयकॉनवर क्लिक करून तुम्ही डेट ऑफ रजिस्ट्रेशन भरून घ्यायची. डेट ऑफ रजिस्ट्रेशन भरून झाल्यानंतर कन्फर्म ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि परत एकदा नेक्स्ट म्हणायचं. त्यानंतर तुम्ही LMPच्या पेजवरती जाल. या ठिकाणी तुम्ही त्या गरोदर मातेच्या LMPची तारीख भरून घ्यायची. या प्रकारे तुम्ही कॅलेंडरचा उपयोग करून त्या गरोदर मातेची LMPची तारीख भरून घ्यायची आणि नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला ते विचारेल, त्या महिलेची फर्स्ट प्रेग्नन्सी आहे का? तर फर्स्ट प्रेग्नन्सी असेल तर यस म्हणायचं, नसेल तर नो म्हणायचं आणि नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं. पुढे परत ते विचारेल, JSY लाभार्थी आहे का? असेल तर यस म्हणायचं, नसेल तर नो म्हणायचं आणि परत एकदा नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं. नेक्स्ट बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही परत पुढे एका पेजवरती जाल. त्या पेजवरती तुम्हाला त्या गरोदर मातेची सर्व माहिती या ठिकाणी दिसेल, म्हणजे तिचं एक प्रकारचं कॅलेंडर या ठिकाणी तुम्हाला दिसेल. त्यामध्ये तुम्हाला त्या महिलेची LMP दिसेल, हा कितवा आठवडा चालू आहे ते दिसेल, EDD दिसेल आणि तुम्ही रजिस्ट्रेशन केलेली तारीख सुद्धा या ठिकाणी दिसेल. हे सर्व झाल्यानंतर खाली गो प्रोफाईलचं ऑप्शन दिसत आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही त्या महिलेच्या प्रोफाईल पेजवरती याल. या ठिकाणी तुम्हाला LMP आणि EDD दिसत आहे, म्हणजे आपण त्या महिलेला आता प्रेग्नेंट म्हणून डिक्लेअर केलेलं आहे. तुम्ही जर सर्व्हिसेस या ऑप्शनवरती याल तर या ठिकाणी तुम्हाला प्रेग्नेन्सी रजिस्ट्रेशन आणि ANC first हे दिसत आहे, म्हणजे आपली गरोदर मातेची नोंदणी या ठिकाणी सक्सेसफुली कंप्लीट झालेली आहे. या ठिकाणी खाली उजव्या कोपऱ्यामध्ये ॲड सर्व्हिसेसचा ऑप्शन दिसत आहे. त्यामध्ये जाऊन तुम्ही गरोदर मातेच्या ANC visit म्हणजे त्या मातेच्या भेटी या ठिकाणी भरू शकता. या भेटी कशा भरायच्या हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू. त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. तर भेटू पुढील व्हिडिओमध्ये.